पुण्याचा वाटेकरी. कडाक्याचा उन्हाळा संपून पावसाळ्याचे दिवस सुरू झाले होते. सर्वत्र पेरण्या सुरू झाल्या होत्या. सर्वजण आपापल्या कामात व्यस्त होते. त्यानंतर त्या शेजारच्या गावात देवाची जत्रा होती. जत्रा झाल्यानंतर गावच्या रहिवाशींनी सरपंचाला सांगितले की आपल्या गावातील बरेच जण तीर्थयात्रा करू इच्छितात. तेव्हा सरपंचालाही हा प्रस्ताव आवडला. त्यांनी गावकऱ्यांना सांगितले की आपण आपल्या गावातून एक बस घेऊन जाऊ, म्हणजे कुणालाही त्रास होणार नाही आणि आपल्याला दर्शनही व्यवस्थित घेता येईल. ह्याला सर्वांनी होकार दिला. त्याप्रमाणे प्रत्येकी 500 रुपये काढावे असे ठरले. एकूण 35 जणांची ती बस होती. जाण्याच्या आदल्या दिवसापर्यंत 34 जण झाले होते. सकाळी बस निघायच्या वेळी एक खूपच वयोवृद्ध आले. त्याला धड चालताही येत नव्हते. त्याच्या हातात एक छोटेसे गाठोडे होते. तो बसजवळ आला आणि हात जोडून बोलू लागला, मलेही तीर्थयात्रेला यायचे हाय. माहे कुणी नाही, मी शेजारचे गावात राहतो. मी रस्त्याचे कडेले बसलो होतो तवा आमच्या गावातले दोघेजण बोलत होते की आज तुमच्या गावातनं तीर्थयात्रा करायला बस निघणार हाय, म्हणून मी बी लई लगबगीनं आलो, मलेही तुमच्यासोबत येऊ द्या. तेव्हा त्याच्या अवताराकडे पाहून सर्वांनी नकार दिला. पण म्हातारा बिचारा फार विनवण्या करत होता. आता शेवटच्या सीटवर बसलेला एक तिशीतला तरुण पुढे आला व म्हणाला, येऊ द्या त्या बाबांना, ते इतक्या विनवण्या करत आहेत. बऱ्याच वेळानंतर सर्व तयार झाले. आता जो मुख्य व्यक्ती होता तो त्या म्हाताऱ्याला म्हणाला, पैसे दे आणि त्या कोपऱ्यात गप्प जाऊन बस. तेव्हा तो म्हातारा म्हणाला, मायबाप, आता माझ्याकडे पैसे नाही, पण मी जल्दीच तुमचे पैसे तुम्हाला परत करीन. आता मात्र सर्व खूप चिडले. तेव्हा तो तरुण म्हणाला, मी त्यांचे पैसे देतो, बसू द्या त्यांना. सर्वांनी त्या तरुणाचा खूप राग आला, पण आपण तीर्थयात्रेला जातोय म्हणून सर्व गप्प बसले. बस सुरू झाली. सर्वांची तीर्थयात्रा खूप छान झाली. फक्त तो म्हातारा सर्वत्र एकटा फिरू शकत नव्हता, त्यामुळे तो तरुण सतत त्या बाबांसोबत राहत होता. इतर कुणीही त्या बाबाजवळ फिरकतही नव्हते. शेवटी परत निघण्याचा दिवस आला. सर्वजण येऊन बसले. फक्त तो तरुण आणि म्हातारे बाबा बाकी होते. त्या बाबांमुळे तरुणही हळूहळू चालत येत होता. तिकडे बसमध्ये मात्र सर्वजण खूप आरडाओरडा करत होते.
कारण ढग खूप जमा झाले होते आणि खूपच जोरदार पाऊस येण्याची लक्षणे दिसत होती. आपण लवकरात लवकर घरी पोचावे असे सर्वांना वाटत होते. ते दोघेजण आले आणि एकदाची बस सुरू झाली. सर्वजण त्या म्हाताऱ्याला शिव्या घालत होते, पण म्हातारा मात्र सर्वांचे आभार मानत होता. अर्धा रस्ता संपल्यावर खूप जोराचा पाऊस सुरू झाला. जिकडे तिकडे धुवाधार पाऊस पडत होता. ढगांचा गडगडाट आणि विजांचा लखलखाट होत होता. सर्वजण आपण कधी एकदाचे घरी पोचतो याचीच वाट पाहत होते. आता अगदी थोडेच म्हणजे तासाभराचे अंतर बाकी होते. पावसाचा जोर खूपच वाढला होता. थोडे पुढे गेल्यावरती वीज सारखी बसवर येत होती आणि परत जात होती. बराच वेळ असेच चालू होते. सगळे आता खूप घाबरलेले होते. काय करावे त्यांना कळत नव्हते. तेव्हा बसमधील एकजण म्हणाला की ही वीज आपल्या बसवर येऊन पुढे जात आहे. याचा अर्थ असा की या बसमध्ये कुणीतरी पापी व्यक्ती आहे, ज्यामुळे ही वीज आपल्याला पुढे जाऊ देत नाही. तेव्हा समोरचे जे झाड आहे त्या झाडाखाली एकेकाने जायचे. जो कोणी पापी असेल त्याच्या अंगावर तेथे वीज पडेल आणि आपण सर्व बाकीचे व्यवस्थित घरी जाऊ. ठरल्याप्रमाणे एक एक जण झाडाखाली जातो आणि सुरक्षितपणे परत येतो. सर्वजण जाऊन परत येतात. आता शेवटी फक्त ते एकटे म्हातारे बाबाच राहतात. आता पुन्हा सर्वजण त्या म्हाताऱ्यावरती चिडतात आणि म्हणतात की हा म्हाताराच पापी आहे, तरी आपण याला अगोदरच घेत नव्हतो. बिचारा म्हातारा घाबरत घाबरतच कसा बसा उतरू लागतो, पण त्याला धड उतरताही येत नव्हते. तेव्हा तो तरुण पुढे आला आणि त्याने त्यांना उतरण्यास मदत केली. आता पुढेही म्हाताऱ्याला चालता येईना. तो आपला कसा बसा झाडाच्या दिशेनं जाऊ लागला, पण तो पाय घसरून पडला. आता तरुण उतरून जाणार इतक्यात त्याला सर्व म्हणू लागले की तू आता जाऊ नकोस आणि स्वतःचा जीव गमावू नकोस. म्हातारा पापी आहे, वीज पडून तो मरणार आहे, तू त्याला मदत करू नकोस, अन्यथा तूही मरशील. पण त्याने मात्र सर्वांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि त्यांचा हात धरला व ते झाडाजवळ पोचले. लगेचच जोराचा विजेचा लखलखाट झाला आणि वीज कोसळली.
पण त्या झाडावर नाही, तर त्या बसवर. क्षणार्धात ती बस जळून खाक झाली. म्हणजेच इतका वेळ ती बस फक्त एका म्हाताऱ्याच्या पुण्यावरती तग धरून बसली होती. आणि तरुणाने वेळोवेळी म्हाताऱ्याला मदत केली म्हणून त्याला त्याचं पुण्य आड आलं. याचाच अर्थ असा की आपण एखाद्याला अपशकुनी म्हणतो, पण त्याचंच पुण्य आपल्याला अनेकदा कामी येतं. म्हणूनच कोण पापी आणि कोण पुण्यवान हे आपण नाही, तर आपलं कर्म ठरवत असतं. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.